नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सध्याला जे आहे ते नर्सिंग काउन्सिलचं जे काही CNE पॉईंटचं परिपत्रक फिरत आहे, तर त्याच्यामध्ये खूप जण विद्यार्थी गोंधळून जात आहेत आणि परत ते रिन्युअलसाठी नेमकं काय प्रोसेस होईल किंवा परत रिन्युअल होईल किंवा नाही, त्याच्यासाठी काय नेमकं आहे, तर बरेच असे डाऊट आहेत. खूप बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलंसुद्धा असेल की परिपत्रक आलेलं आहे CNEबद्दल, ते सांगत आहेत आवश्यक आहेत, कसे मिळवायचे. खूप जणांनी बघितलं असेल. जर बघितलं असेल तर व्हिडिओ स्किप करून द्या. जर नवीन असाल व्यवस्थित पाहून घ्या, माहिती व्यवस्थित समजून सांगेन. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. जे काही अपडेट असतील तुमच्या फील्डशी संदर्भात, त्यानंतर परत भरती संदर्भात, ते सगळे आपण या चॅनलवरती तुम्हाला प्रोव्हाइड करून देत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, शॉर्टमध्ये सांगतो, जास्त डीपमध्ये जात नाही, कारण का भरतीचा कालावधी चालू आहे, जास्त वेळ घेणं हे सुद्धा योग्य नाही आहे. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर व्यवस्थित सांगेन. आता बघा, सिम्पल पद्धतीनं त्यांनी काय केलं आहे की जे काही CNEसाठी लेक्चर्स वगैरे घेतले जात होते किंवा CNE तुम्हाला एकत्रित करण्यासाठी किंवा जे काही क्रेडिट पॉईंट तुम्हाला लागत होते, अगोदर ते 50 वगैरे लागत होते, बट आता त्यांनी वाढवलेलं आहे 150 क्रेडिट पॉईंट ते तुम्हाला आवश्यक आहेत रिन्युअलसाठी. ओके, तर त्या रिन्युअलसाठी तुम्हाला अगोदरसुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन फॉर्मॅटमध्ये होते. तर जे काही ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये होते किंवा जी काही त्यांची फीस होती, तर ती फीस जी आहे ती स्पेशली करून रद्द केलेली आहे. अशा पद्धतीनं हा एक परिपत्रक त्यांनी काढला आहे. हे सिम्पल आहे. ओके, हे रद्द केलं आहे असं त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे परिपूर्ण रद्द झालेत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी आहेत सध्याही चालू, कारण का आत्ताच मी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलेलं आहे. ओके, आता हे रद्द करण्याबाबतचं परिपत्रक होतं. ओके, म्हणजेच जे काही तुम्हाला CNE point जमा करायचे आहेत किंवा जे तुमच्या IDला हवे आहेत, तर त्यासाठी तुम्हाला जी काही फीस द्यावी लागणार होती, तर ती रद्द करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे, ते झालेलं आहे. ओके, बट हे सुद्धा ऑफिशियली वेबसाईटला आलेलं नाही आहे. माझ्या मते हे बनावटीसुद्धा असू शकतं. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. हां, परत अजून सांगायला गेलं, हे तुम्हाला अगोदर का सांगतोय, अजून याची शाश्वती किंवा ऑफिशियल वेबसाईटवर अपडेट झालेलं नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. जरी तुम्हाला वाटत असेल हे 90% खरं असेल, तर तुम्ही माझ्या मते CNE point credit जे आहे ते आत्तापासून जमा करू शकता. बट तुम्हाला टिल 2027, मार्च 2027ला तुमचं रिन्युअलला पडणार आहे, तर तोपर्यंत किमान तरी एक महिनाभरानंतर तुम्हाला याची परिपूर्ण अपडेट येऊन जाईल, म्हणजे ऑफिशियल आहे का अनऑफिशियल आहे. ओके, बट आत्ता जर तुम्हाला वाटत असेल किंवा जे काही वरचे अधिकारी आहेत तुमच्या संपर्कात असतील, तर त्यांना विचारपूस करून कमेंटमध्ये कळवून द्या, मी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करून देतो. ओके, तर आता हे दुसरं परिपत्रक त्यांनी रिसेंटलीच काढलं 19 तारखेला, तर ज्याच्यामध्ये त्यांनी सिम्पल पद्धतीनं या CNEसाठी किंवा जे काही तुमचं रिन्युअल आहे नूतनीकरणास पात्र प्रमाणपत्राचं, तर याच्यासाठी जे आहे ते नेमकं पात्रता वगैरे काय असेल, तर हे सगळ्या बैठकी वगैरे झाल्यात. तर या बैठकीमध्ये ठरवण्यात आलेलं होतं, ठराव क्रमांक वगैरे हे सगळे पाहून घ्या, हे ॲज it is हे ठराव आहेत. तर या ज्या काही बैठका झाल्यात तर त्या बैठकामध्ये सिम्पल पद्धतीनं त्यांनी काय केलं की CNE जी आहे ती 2016पासून चालू झालेली आहे, सर्वांना माहिती असेल. तर त्याच्यासाठी 5 वर्षाच्या नोंदणीसाठी म्हणजे 16पासून जर बघितलात तर 21 ॲज एक्सपेक्टेड, परत 21पासून वगैरे 22पर्यंत तुमची नोंदणी वगैरे झाली, तर 22पासून परत पुढं 5 वर्ष किती 2027पर्यंत तुम्हाला नोंदणी करावी लागणार 2027ला. त्यानंतर परत 2032ला असेल, त्यानंतर 2037ला. ओके, आता बघा काही जणांचा डाऊट कसा असतो की मी 2023ला, 24ला, 25ला रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळं मला रिन्युअलची आवश्यकता भासणार नाही. हा डाऊटही बऱ्याच जणांच्या डोक्यात असेल, तर तुम्हालासुद्धा त्या ठिकाणी रिन्युअल करावं लागेल, हेही तुम्हाला सांगतो. त्यामुळं हे सुद्धा लक्षात ठेवा, की पॉईंट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी एक परिपत्रक आहे की तुम्हाला जे रिन्युअलसाठी 150 क्रेडिट पॉईंट आवश्यक आहेत. हे एवढंच आहे, बाकी जास्त तुम्हाला जास्त सांगत बसणार नाही. हे असं पूर्ण करणं आवश्यक आहे असं हे परिपत्रक आहे. आणि याच्यावर जे आहे ते परिषदेनं ॲज एक्सपेक्टेड ऑफिशियली दाखवलेलं आहे. तर हे सगळं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकं तुम्हाला कशा पद्धतीनं हे तुम्हाला मिळवायचे आहेत, आता हे थोडक्यात जाणून घेऊयात. ओके, तर सिम्पल पद्धतीने काय करा, गुगलला MNC टाका किंवा महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल म्हणून जर तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला जे आहे ते ॲज एक्सपेक्टेड ही जी काही वेबसाईट तुम्हाला दिसत आहे या वेबसाईटला तुम्ही क्लिक करा. ओके, सेकंड नंबरची. तर त्यानंतर तुम्हाला जे आहे ते हे इथं CPD जे दिसतंय ना, CPD आणि CNE एकच आहे बरं, त्याच्यामध्ये काहीही बदल नाही, थोडा त्याचा फॉर्म जो आहे तो चेंज करण्यात आला आहे. तर त्यावर तुम्ही अगोदर काय करा, CNE log in करून घ्या. ओके, हे तुम्हाला अशा पद्धतीनं येईल. या ठिकाणी जे गो टू वेबसाईट वगैरे करा आणि या ठिकाणी काय करायचं, जे तुम्ही 2022मध्ये लक्षात ठेवा, 2022मध्ये ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा ज्यांनी ज्यांनी रिन्युअल केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक नवीन ID आणि पासवर्ड त्या ठिकाणी दिलं असेल. तर इथं काय करायचं, हे बघा, ऑर्गनायझर म्हणून करू नका, पार्टिसिपंट म्हणून करा. याच्यामध्ये तुम्हाला जी काही ईमेलवर ID वगैरे असेल ती लॉग इन करून घ्या, युनिक ID टाका, युजर ID काय करा, इथं जीमेल ते असेल तुम्हाला, त्यानंतर पासवर्ड करून लॉग इन वगैरे करून घ्या. ओके, हे लॉग इन केल्यानंतर लक्षात ठेवा, हे लॉग इन केल्यानंतर सिम्पल पद्धतीनं परत बॅक या. परत हे जे CPD schedule दिसतंय या ठिकाणी क्लिक करा. ओके, आता हे थोडं सर्व्हर डाऊन आहे. हां, ओके, पुढं आपण केलं आहे मी ऑफलाईन, हे असं चालू होतं म्हणून. आता बघा, हे बघा, तुम्ही ज्या वेळेला त्या ठिकाणी CPD शेड्यूलवर जात त्यानंतर तुम्हाला हे अशा पद्धतीनं जे काही तुम्हाला CNE credit पॉईंटचे काही असे शेड्यूल दिलेले असतील, ऑनलाईन हे ऑफलाईन पद्धतीनं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं, समजा तुम्हाला क्रेडिट हवर हवा आहे, हां, तर एक हवं असेल तर डिटेलवर क्लिक केलात तर तुम्हाला डिटेल वगैरे मिळून जाईल. ओके, डिटेल वगैरे येईल. त्यानंतर परत 5 तुम्हाला जर हवे असतील तर याच्यासाठी फ्रीमध्ये आहे, ही फीस आहे. ओके, हो, तर हे सुद्धा फीस दिलेली आहे. 10 हॉवरसाठी तुम्हाला 350 रुपये पे करावे लागणार आहेत. हे अशा पद्धतीनं आहे. या ठिकाणी तुम्ही जेव्हा डिटेलवर क्लिक करसाल त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं येईल. ओके, हे अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस या ठिकाणी दिसेल ॲज it is. Okay, हां, जो काही टॉपिक आहे तो या ठिकाणी दिसेल, याला क्लिक करा. त्यानंतर इथं yes I want to apply this CPD म्हणून करा. परत इथं यस येईल, त्याला क्लिक करून जे आहे ते तुम्ही पुढं प्रोसेस त्या ठिकाणी करू शकता. ओके, तर लक्षात ठेवा, हां, हे अशा पद्धतीनं तुम्ही जेव्हा हे बघा, अजून एक सांगतो, इथं थोडं तो राहिला आहे. हां, इथं या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते रजिस्ट्रेशन ID त्या ठिकाणी टाकावी लागणार आहे. लक्षात ठेवा, ॲज एक्सपेक्टेड जी काही तुमची ID वगैरे तुम्हाला असेल तर या ठिकाणी टाकावी लागेल. जर या ठिकाणी जर तुम्ही टाकणार नसाल तर तुमचे जे काही तुम्ही कराल लेक्चर्स म्हणा, त्यानंतर आतमध्ये जे काही तुमचे परत ते MCQs किंवा जे काही प्रश्न वगैरे विचारले जातील त्याची उत्तरं ते तुम्ही देऊन ते तुमचं काहीही उपयोग होणार नाही, कारण का तुम्ही इथं ID वगैरे तुमची टाकणं आवश्यक आहे. जेव्हा ते सक्सेसफुली हे होईल याच्यामध्ये जेव्हा ते व्यवस्थितरित्या तुम्ही कंप्लीट करसाल, जे काही ड्युरेशन वगैरे असेल, हे बघा या पद्धतीने इथं दिलं आहे. हां, ॲज एक्सपेक्टेड इथं तुमची ID वगैरे टाका आणि हे बघा रजिस्ट्रेशन नंबर दिले आणि इथं अप्लाय म्हणून टाका, ते त्या ठिकाणी होऊन जाईल जर तिथं वॅकन्सी असेल तर, लक्षात ठेवा. ओके, हां, त्यानंतर अशा पद्धतीने येईल. परत हे लॉग इन केल्यानंतर, अप्लाय केल्यानंतर परत इथं काय करा, स्टार्ट म्हणून क्लिक केलात तर तुमचं जे आहे ते स्टार्ट होईल. ओके, आता जो काही कोर्स आहे तो 6 घंट्याचा आहे, 47 मिनटं वगैरे. त्यानंतर लास्ट अपडेटेड वगैरे ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते अशा पद्धतीनं एक सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुमचं नाव असेल, परत हे तुमचं म्हणजेच डेलिगेट हे ॲज अ जॉईन वगैरे म्हणा, परिचारिका म्हणून तुम्ही जॉईन केलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे आहे ते त्या ठिकाणी येऊन जातील तुम्हाला. त्यानंतर हे 10 क्रेडिट स्कोअर जे आहे ते तुम्हाला तुमच्या IDवर ते जमा होतील. अशा पद्धतीने ते तुम्हाला करायचं आहे. सिम्पल प्रोसेस आहे, सो व्यवस्थित करा. माझ्या मते अजून सहसा तरी एक आठवडाभर वेट करा. याची जी काही अपडेट आहे मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो, म्हणजे तुमचे पैसेही वेस्ट जाणार नाहीत, परत जे काही वेळ आहे ते सुद्धा तुमचा वेस्ट जाणार नाही. जर हे ऑफिशियल असेल तर तुम्ही एक ऑलमोस्ट बघा, तुम्हाला किती 2027पर्यंत चान्स आहे बरं, मार्च म्हणजे जवळपास एक सव्वा इयर म्हणजे 1 वर्ष 4 महिने तुम्हाला कालावधी असेल. सो काळजी नका करू, होऊन जाईल तुमचं. त्याच्यामध्ये खूप ठिकाणी आहेत, ऑनलाईन स्वरूपात तुम्ही केलात तरी चालेल. ओके, सो अशा पद्धतीचं हे आहे. बाकी काही डाऊट असतील कमेंट बॉक्स तर अवेलेबल आहेच. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. हे जास्तीत जास्त शेअर करून द्या, ज्यांनी कुणी कोर्स वगैरे केलं आहे, ज्यांचं रिन्युअलला करावंच लागेल ते सुद्धा. तर अशा पद्धतीचं हे आहे. काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. हो, वेबसाईट जर चालू असली असती तर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात दाखवून दिलं असतं, बट असू द्या, नो प्रॉब्लेम. बाकी नोट्स वगैरे आहेत, हवे असतील तर कॉन्टॅक्ट करून द्या. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.